आजी वा, आजी, आजी वा, आजी, आजी, मले भूक लागली, भूक लागली मले. भूक लागली तुले? भूक लागली? भूक मग खतावर जाऊन जाय, खतावर जाय आणि भू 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 कसा. आजी, आजी, खरंच भूक लागली ना आजी, वाढून दे ना, वाढून दे ना, काहीतरी वाढून दे ना. मगा बी मी जेवलो नाही आणि तूनच सगळं खाऊन घेतलं. आता बी दे ना मला काहीतरी करून दे ना आजी. पोळी करून दे, भाकर करून दे, काही बी करून दे, भात खिचडी काही बी कर. लय जोरानं भूक लागली. का रे उभार्या, काय म्हटलं ते मला? की तू मी जेवली, तुला दिलं नाही म्या वाढून, तुला दिलं नाही. म्हणजे मी खादोडी आहे? मी पुरं खाऊन घेतलं. हं? आजी, मा कान सोड, कान सोड, माया, कान सोड. नाही सोडत, सोडत नाही तुया कान. हं? आजीले बोलतं काय की आजीले बोलतं? आजी, मी काय खोटं बोललो? तू तर जेवली सगळं. माझी आई स्वयंपाक करून गेली होती आणि तू सगळं जेवून घेतलं तुया. माझी आई सांगे मले स्वयंपाक केला म्हणे, ते सगळं खाऊन घेतलं तुया. माई खाऊन घेतलं, तुयाही खाऊन घेतलं सगळं. त्या माईनं शिकवलं, जानकीनं शिकवलं, जानकीनं आहे ना? त्या माईनं शिकवलं ना तुले उभार्या गोल्या, त्या माईनं शिकवलं ना? आजी सांग कसं बोलतं, आजी सांग कसं बोलतं, आजी काय की म्हणतं. थांब बेटा, तुला चांगलं झोडूनच काढतो आता. आजी, आजी, मला माईजवळ नेऊन पाहिजे, पाहिजे मले माझ्या आईजवळ नेऊन पाहिजे. मुका बस, बोंबलू नको, बोंबलू नको. मला मारून राहिली माझी आजी. मी सगळ्या गावात सांगतो, माझी आजी मला मारून राहिली. असं तुला मारला म्या? त्या मायनं शिकवलं ना तुले हे? मायनं शिकवलं ना तुया? माझी आई काली शिकवीन मले, माझ्या आईनं नाही शिकवलं. मला मारून राहिली तू, मला भूक लागली, मला माईजवळ नेऊन पाहिजे, माझ्या बाबाजवळ नेऊन पाहिजे. काय करा बाई या काट्याचं? हे काट्याचं बोंबलू बोंबलू सगळं गाव जमा करीन. असं करतो याले की नाही, पाक पैसे देऊन देतो आणि तोंड बंद करीन. हे पोरगं ते तसं बंदही होणार नाही. बोंबलू नका रे, थांब. हे पैसे घेऊन जाय आणि आण त्याचं काही. त्यांना काय होते, मला पोळी भाजी पाहिजे. मुका बस, कोण करीन रे पोळी भाजी? मला नाही करता येत. ती माय आली की करीन. त्या मायले अक्कल नाही का रे? कायले गेली रे तिथं? हा पुरा दिवस मोडला, आली नाही. संध्याकाळ लोक येतो म्हणे, आलीच नाही. पैसे घेऊन जाय आणि घेऊन ये काही खायले. आणि बा मले बी आण हा. घे हा, 50 रुपये आहेत ते, 50 रुपये. आणि याचे कुरकुऱ्याचे पाकिट आण. हा, मले बी आणजो. हा, खाशील नाही ती एकटा, मले आणजो. आजी, कोणते आणू? कोणते कोणते? ते चांगले लागतात ते मस्त, तू खात असतो हमेशा ते आण जाय. तिखट मीठ लावायला मस्त चांगले चांगले. बरं आजी, आजी मी तीन घेईन आणि तुला दोनच देईन. हा घे जो, उभा राहा वाहनाच्या जागी, घे तीन घे तू. आण मला दोन ताण जाय. लय जोरानं भूक लागली बापा. ती माय कधी रे काय माहित.
ये आता मी कुरकुरे आणतो, कुरकुरे कुरकुरे आणतो, कुरकुरे खातो मी आता. लवकर आणतो रे पोट्ट्या, जाशील नाही तर खेत तिकडे दुकानात गेला की एक घंटा येत नाहीस. लवकर आणजो, भूक लागली मले. पाय गेलाही बी मातच पयालं. तेरे सिवा जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं. बापरे, किती बोर होऊन राहिलं इथे, खूपच बोर होऊन राहिलं बापा. काय बाई, कधी जाते हा माणूस घरी काय माहीत. आता काय काम आहे, कोण आहे ना आता, आई आहेत ना. हा, मी यांना म्हणत आहे चला हो घरी, चला हो घरी, तर म्हणतात कशी थांबून जाय ना आता वैशाली, माझ्या बहिणीचं घर आहे. अरे बाबा हो आहे बहिणीचं घर, पण किती दिवस थांबणार आहे ना, लिमिट असते ना. खूप बोर होत आहे यार मला. अरे चार इथे साडीमध्ये खूपच मला अनकम्फर्टेबल फील होत आहे. अजिबात मला काही सुचून नाही राहिलं साडीमध्ये, आणि साडी तर घालावंच लागते इथे. काय यार करणं, आणि किती कशी लोक आहे ना, मला बिलकुल मला हे यार मला नाही करमून राहिलं बरं इथे, मला अजिबात नाही करमून राहिलं. वैशाली, हां काय काय आई? अव वैशाली, इथं बसेल आहेस का तू मोबाईल पाहत? अव जाणं काही करू लागणं. ते शोभाची भाऊजाई पाय कशी कामं करून राहिली, आल्यापासून कामं करून राहिली ती पोरगी, आणि तू तर काहीच नाही करून राहिली. हं? चांगलं लागते काय? जाय बरं काही करू लाग बरं, जाय बरं. काही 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 पण करू लागा थोडंफार. आता मी काय करू लागू त्यांना? मगाशी मी म्हटलं होतं याले की मी करू लागू का, भाजी करून देते वगैरे, तर मग नाही म्हणे, आम्हीच करतो म्हणे सगळं, ते शोभाताई म्हणे. मग आता काय करू मी? हो सगळा स्वयंपाक झाला त्याचा, माहिती आहे मला, मी आताच आली, पण ताटच वाढू लागा, हं? झाडूनच काढा, भांडेच घासा, चहाच करा, असं वरची वरची कामं तर कर. बरं ठीक आहे, जाते मी. पण मी तुम्हाला एक विचारू का? माझं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आहे ना आता इथे, तर आम्ही जातो ना आता. बारसं झालं, सर्व झालं, प्रोग्राम झाला, मेन प्रोग्राम झाला, आता कशाला थांबायचं इथं? हो चालले जा तुम्ही, आज जेवण केले की चालले जा. हां तेच म्हटलं मग मी, तुम्ही सांगा मग यांना, मीच म्हटलं की यांची जिवारी, तुम्ही सांगा. हो मी सांगतो त्याले, सांगतो मी त्याले. तसं बी तुझी सासरी एकटेच घरी आहेत, त्याचे खाया प्यायचे वांदे नाही होत आहेत काय? हं? मग खाया प्यायचे वांदे होऊ राहिले ना त्याचे. चालले जा तुम्ही, मी सांगतो त्याले. पण उठ बरं तू इथून, मला चांगलं नाही वाटून राहिलं. इथं बसली आहे एका कोपऱ्यात येऊन एका खोलीत. हां सगळ्या संग मिळून मिसळून राहायला येतच नाही तुले. सगळ्या संग बोला, हसा मस्त. एकटी बसली आहे घरात मोबाईल पाहत. आता कसं माझं ओळखीचं आहे का कोणी इथं म्हणून बसली मी. आता ओळख केल्यानंच होईन ना वैशाली. हां अशी कशी ओळख होईन? जाशीन, बोलशीन, करशीन, ते संग संग राहशील तर ओळख होईन. एकटं एका घरात एका कोपऱ्यात बसून ओळख होत असते काय? हा ठीक आहे, जाते मी, जाते. करू लागते मी काहीतरी, करू लागते त्याला काहीतरी.
चला, झाला आता स्वयंपाक शोभाबाई. हा, आता ताटं लावून द्या बाई पटपट, जेवू द्या, जाऊ द्या बाई आम्हाला. हा, गोल्या तुमचा भाचा वाट पाहत अशीन. थांबा ना वहिनी, थांबा ना आता आजच्या दिवस. नाही बाई, आता नका थांबू बरं. आता थांबलो ना एक दिवस, आता नाही. आता जाऊ द्या बाई आम्हाला. काय वहिनी, आल्या आल्या गेल्या गेल्या, काही बोल नाही चाल नाही, काहीच नाही. माय गोल्याला काऊन नाही आणलं हो संग? नाही व, मग आपल्या तुमच्या आई एकट्या होत्या ना मग घरी, म्हणून नाही आणलं. पण जाऊ द्या ना माय बाई, आता येईन ना मी शांत येईन ना शोभाबाई. जाऊ द्या बाई मला आता. काय व, कधीच तर येत नाही माय बाई, पहिल्यांदा आल्या आणि लगे चाललंय बी लगे. असं कुठे असते का वहिनी? सोडून या ना एखाद्या दिवशी. हो बाई, येईन ना एखाद्या दिवशी, खरंच येईन. तुमच्या भावाला सांगा, तुमचा भाऊ आणीन तर मी येतोच. हो, आता भाऊलेच सांगतो, तुम्हाला सांगतच नाही, भाऊलेच सांगतो आता की वहिनीला घेऊन ये म्हणून. हा, तो तर काही आणत नाही. चला मग, आता माणसाला पहिले जीव घालता काय, मग आपण जीव बाया बाया. हो बाई वहिनी, पहिले माणसाला जीव घालायला लागेल ना, मग बाया बाया जीव आपण. चला मग आता द्या बाई तुम्ही आवाज द्या माणसाला, मी ताटं लावतो. काही करू लागू का मी? हा, या मग वहिनी, काही करू लागू का म्हटलं, काही राहिलं का करायचं? नाही हो वहिनी, नाही नाही, काहीच नाही राहिलं. तुम्ही जा, आराम करा तुम्ही. मग जेवण जेवण करायला बोलावतोच मी तुम्हाला. आता स्वयंपाक पूर्ण झाला आमचा, आता माणसांची ताटं लावतो, मग आपण जेवू बाया बाया. हो का, झालाय का स्वयंपाक? मी करू लागलो असतं ना. मी मगाशी पण आली होती तुम्हाला विचारायला, तुम्ही नाही म्हणे. नाही हो वहिनी, आता केला आम्ही दोघी नंदा भावजाईनं. वहिनी, हे आशाची वहिनी आहे. हो ना, हो ना. <laughs> हो, मग झाली ओळख त्याची. त्या होत्या ना खोलीत बसेल. मी बाळाला पाहायला गेलती त्यावेळेस होत्या ना त्या. <laughs> हो, हो, झाली ओळख त्या ताईसोबत माझी. बरं, ठीक आहे, मग मी जाऊ का तिकडे? मग काही नाही करू लागू नाही, मग काही ताट वगैरे वाढू लागू का? हा, नाही, राहू द्या, वाटलं तर मग देईन मी तुम्हाला आवाज. बरं, ठीक आहे, मग मी बेबीजवळ आहे. हा, आवाज दे जा मग मला. बाई, तुमच्या भाच्याला फोन लावा बापा. हा, तुमच्या भाच्याशी बोलू द्या मला. आता आईजवळ तर फोन नाही वहिनी, मग कुठे लावता फोन? ती आपल्या शेजारची बाई नाही का दुर्गाबाई, तिच्या घरी लावतो ना मग. ते देते ना फोन, निरोप देते ते, फोन घेऊन जाते ते, तिथं लावतो. तुमच्याजवळ आहे का दुर्गाबाईचा नंबर? नाही बापा वहिनी, माझ्याजवळ तर काही नाही आहे. तुम्ही लावा ना, मोबाईल सेव्ह बी करा. बरं आहे ना मग दुर्गा काकूचा नंबर. एखाद्या वक्ती नाही लागला फोन तर तिथेच लावले जाते मग. आणा तुमचा मोबाईल, मग त्यात सेव्ह बी करून देतो आणि तुमच्या भाच्यासंग बोलतो माय बाई. कसं वाट पाहत असेल व पोरगं. शोभा व, झालाच नाही का स्वयंपाक? ताटं वाढ ना बिचारे, भुका लागला ना माणसाईले. झाला आता बाई, आता ताटच लावून राहायची मी. बस वहिनीला फोन लावून देतो त्या माझ्या भाच्या संग बोलायले आणि मग ताटच लावतो. नाही, त्या लावतात फोन, मी ताटं लावतो ना तोपर्यंत. हो, आई, तुम्ही माणसाला आवाज द्या. बरं, आण माय भरं भरं, माणसाला भुका लागल्या असतील व. देतो मी आवाज देतो.
काय माय, कधी येते काट? किती वेळचं जायला आहे बापा, भूक लागली मले. कधी येते व माय बाई? तोंडाले पाणी सुटलं माया. कुरकुरे <laughs> लय दिवसाचे नाही खाल्ले. मावशी, अ मावशी, ये इकडे, घरात आहे. मावशी, मावशी, कोण आहे काय माहीत. काय व, काय म्हणतं? काय काम आहे? अहो, तुमच्या सुनीचा फोन आहे म्हटलं, बोला. मी नाही बोलत गिलत. ततून फोन करते शायना तोंडाची. हा, काय काम आहे फोन करायचं? ये ना हो ना घरी, मी नाही बोलत. आता नाही बोला ना हो, कसे आहे हो तुम्ही? फोन आला ना त्या बाईचा. हॅलो, हॅलो, हॅलो बाई, जानकी बाई. हा, हॅलो, दे ना, दे ना. आहेत काय? आई आहे का आमच्या? हा, दे बरं फोन, दे बरं. आणि गोल्या, गोल्या आहे का घरी? आता नाही बोला ना हो मावशी, बोलू राहिली ना ते बाई. अच्छा बरे, चमचा तोंडाची, तरी सांगितलं ना हो, नाही बोलत मी. ये हो जानकी, घरी ये लवकर. फोनवर बोला आणि हे बोला आणि ते बोला. मास्तरी झोडली का तिथून ते? मास्तरी झाली का ते? पागलच आहे बाई ही बुडी. जानकी बाई, सासू काही बोलत नाही बाई तुमची, आणि तुमचा पोरगा काय घरी नाही आहे. कुठे गेला हो मावशी? गोल्या कुठे गेला? जाऊ दे, काही बोलणार नाही बाई मी सासू. ते विचार बरं, पोरगा कुठे गेला म्हणा, जेवला का म्हणा तो. कुठे गेला हो मावशी? नातू कुठे गेला तुमचा? जेवण केलं का त्यानं? नाही तर माझ्या घरी पाठवून द्या, जेवण नशीन केलं तर. गेला कुठे हिंडाले, मला नाही माहीत. एवढी काळजी होती पोराची तर काहून गेला नाही हो सांगा. चालली मुडची, फोन लावते मला. सांग बाई, आता बाई, बाई, त्या घरी घेऊन जायचं बरं माया पोराले. हा, ही बुडी काही आहे, जीव नाही घालणार बापा. घेऊन जा तेवढा, मी येतोच, मी निघतोच आता जेवण झालं की, तर लक्ष ठेवजा फक्त. हो बाई, तुम्ही पहिले सांगितलं असतं मला, चालली मी तर मी लक्ष ठेवलंच असतं ना. हा, ठेवतो लक्ष मी, त्याला जीव घालतो मी. या तुम्ही शांततेत या. ठेवतो मग, हा? हो, ठेवा. काय माय मावशी, बदला ना माय स्वभाव या वयात. बेकारच काम आहे बापा, खरंच ना बेकारच काम आहे. होय तुझ्या घरी चल, होय लवकर. मला नको शहाणपणा शिकू जास्तीचा. चालली मोठी चमची तिची. कलेक्टरीन आहे का ती? रडून फोन करते मला तर. बरं आहे बापा, मी चालली, मला काय करा लागते. घे बा आजी, घे, लय मोठे आणले. किती दमलो बापा मी. आता बापा, काय रे पोरा, ते आईचा फोन आला होता ना, कुठे गेला होता तू? आणि ते पाकिटं खाता का अशी? पैसे खर्च करता का? तुझी आई घरी नाही आहे ना. काकू, आजीनच सांगितलं होतं मला, आजीनच पैसे दिले होते तर मी आणले. असं बुडीच्या तोंडाला चटका आहे, सून घरी नसली की खाते काही काही. हो काय, चाल मग माया घरी, जेवण कर, चाल. भूक लागली अशील ना तुले? नाही काकू, आता हे कुरकुरे खातो ना मी, भूक होऊन जाते माई, भूक होऊन जाते. ते नाही खाऊ बाबू, ते नको खाऊ. एखादं पाकिट खाल्लं त्यांना काय भूक होते का रे? चाल चाल, तुझ्या आईनं सांगितलं मला, जीव घाला म्हणे माया पोराले. चाल माया घरी. बरं काकू, चला मग. अय पट्ट्या, पाकिट आण सारे सारे इकडे. जेवायला चालला ना तू, सारे आण इकडे मग. मला एक पाकिट दे, मी एवढ्या दूर गेलो होतो, एक पाकिट दे मला. काय बुडी आहे सांग बाई, जरा उसली बुडी आहे. आणि घे, एकच घे मग, आणि आण इकडे बाकीचे.
हा, जेव जेव धनंजय, जेव. हा, शांततेत जेव. हो मामाजी, हो, जेवतो जेवतो ना. <laughs> एवढं काय करत बसली बाई शोभा? लय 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 केलं ते, एवढा मोठा पाहुणचार.
करू द्या ना बापा, आता कधी तर येत नाही तू, हा? कधीच येत नाही ना आता. पहिले दोन खेप आला होता फक्त, हा, दोन खेप आला होता. आता आता आलाच नाही, किती दिवस झाले. करू दे ना आता.
हो ना, ते कसं कामाधंद्याच्या जमतच नाही ना. तुम्ही मारा ना चक्कर, चक्कर मारा तुम्ही एखाद्या दिवशी आपल्याकडे.
हो ना बापा, आता एवढं मोठं नुकसान झालं तुझ्या घरचं, ते येतच होतो ना आम्ही. पण तुला सांगतो धनंजय बापा, आता इकडे पाय, सगळं घरात घर झाला ना रे. आता आशाची 7व्या महिने डिलिव्हरी झाली, तिचा अपघात झाला, ते पडली पाय घसरून, माहित असेल ना तुला सगळं आता हे. तर असं झालं मग बापा, आणि सगळं आम्हीच त्याच घरात आहोत तेव्हापासून, कुठे जाणं येणंच झालं नाही. नाही तर मी आलो असतो तुझ्या भेटीले बरं. एवढं मोठं नुकसान झालं बापा, लय नुकसान झालं आहे की नाही धनंजय?
हो हो मामीजी, लय नुकसान झालं बापा, लय नुकसान झालं, लय नुकसान झालं. पण आता कसं बापून केलं बरं, बापून लय सपोर्ट केला. हो, लय सपोर्ट केला बापून, बापूचे लय उपकार. नाही रे, पोरका आहे का कोणी जवळ आहे ना तुझ्या? हा, एकमेकाला सपोर्ट नाही करसान तर कसं मग? नाते गोते कायसाठी असतात तर? हो, ते झालं म्हणा, पण <laughs> लय सपोर्ट झाला.
आता चांगलं चालू आहे मग आता? हा भाऊ, चांगलं चालू आहे सगळं आता?
हो हो हो, चांगलं चालू आहे आता, सगळं चांगलं चालू आहे. जेवा मग आता, करा सुरुवात करा. आण व पोळी आण ना, उभीच आहेस, पोळी आण जाय. अरे नाही नाही बापू, नाही ना बापा, नाही आता नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे. लय लय जेवलो बापा, लय जेवलो.
अरे घ्या ना भाऊ, काहीच नाही जेवले तुम्ही, घ्या. मस्त मसाल्याची भाजी आहे वांग्याची, घ्या.
हा, नाही ना, आता उशीर होऊन राहिला ना जायले.
अरे नाही नाही, आजचे दिवस थांबा लागते. आज कुठे चालले हो?
अरे नाही, थांबलो असतो, पण कसं पोरगं घरी आहे, आई एकटी घरी आहे, थांबलो असतो. नाही तर येऊ ना, डबल येऊ ना.
जायचीच घाई त्याच्या आल्यापासून जायचीच घाई आहे निरा. आले नाही तर जाऊ द्या आम्हाला, जाऊ द्या आम्हाला, जा ना आता आरामशीर. नाही ना, आता जाऊ द्या आम्हाला, खरंच जाऊ द्या आता.